नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
ओम ग्राफिक्स ऑर्गनायझर यांच्या वतीने होळीनिमित्त मराठी चित्रपट व मालिका क्षेत्रातील सेलिब्रिटींसोबत रंग होळी फेस्टिवलचे आयोजन पुण्यातील भुकुम येथील टॅप अँड टॉक रेस्टॉरंट येथे करण्यात आले होते. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या पुण्यातील भुकुम येथील टॅप अँड टॉक रेस्टॉरंटमध्ये मराठी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटींसोबत इतर जणांनी रंग खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. या प्रसंगी मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते व मॉडेल राहुल जगताप, मालिका अभिनेत्री सुरभी हांडे यांनी या कार्यक्रमास भेट देऊन उपस्थित तरुण तरुणींसोबत रंग खेळण्याचा आनंद लुटला. या कार्यक्रमात डीजे सोबत थिरकण्याचा आनंदही तरुणाईने घेतला. यावेळी ओम ग्राफिक्सच्या नेहा सुळे उपस्थित होत्या.
हाय, नमस्कार, हॅलो, मी सुरभी हांडे. सगळ्यांना होळीच्या खूप शुभेच्छा. हॅपी होली, हॅपी रंगपंचमी. रंग खेळून इकडे खूप मजा येते. इथलं वातावरण ॲज युजल नेहमीच छान असतं. मी मागच्या वेळेला पण टॅप्स अँड टॉक्सला आले होते आणि तेव्हापासून मला असं वाटतं की ही जी जागा आहे, ही या जागेवर आल्यानंतरच एक छान अशी ती वाईब आहे की इकडे आल्यानंतर तुम्ही आपोआपच एन्जॉय करायला लागता. सो आज इकडे आम्ही एक छोटीशी छान आमची होळी खेळलो आणि तुम्हाला दिसत असेलच, पण टॅप्स अँड टॉक्सला येऊन खूप छान वाटतं. इथलं फूड तर ॲज युजल छान आहे, वातावरण मस्त आहे. होळीच्या दिवसात अजून जास्त रंगत आली होळीला पण आणि टॅप्स अँड टॉक्सला पण. तेव्हा तुम्ही नक्की इकडे या आणि इथलं फूड एन्जॉय करा, इथलं वातावरण नक्की एन्जॉय करा. आणि आज मला इथे ओम ग्राफिक्सने आणि टॅप्स अँड टॉक्सने बोलवल्याबद्दल त्या दोघांचे मी खूप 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 आभारी आहे. Thank you so much.
नमस्कार, मी राहुल जगताप.
आपण सगळे मला व्हाईट टायगर नावाने ओळखता. अर्थात मी मराठी फिल्ममध्ये काम नाही केलं, पण बरेचसे हिंदी लोकं मला ओळखतात. हिंदीमध्ये मी काम केलेलं भरपूर. मी ॲक्टर पण आहे, मॉडेल पण आहे. टॅप्स अँड टॉक्स हे जे आहे आता हे माझं फेवरेट डेस्टिनेशन बनतं आहे. जेव्हा पण मला पुण्यापासून लांब फॅमिलीबरोबर जायचं असतं लाँग ड्राईव्ह आणि सुंदर जेवणासाठी, तर चांगला ॲम्बियन्स म्हणून मी टॅप्स अँड टॉक्सलाच प्रिफर करतो. आणि आज होळीनिमित्त मला या ठिकाणी परत येण्याचा एक योग आला. आम्ही सर्वांनी इथे येऊन फार एन्जॉय केलं. अर्थात मी फूड खूप एन्जॉय करतो, इकडचं ॲम्बियन्स पण फार सुंदर आहे आणि नेहमीप्रमाणे माझ्या अपेक्षेप्रमाणे मी आलो आणि मी फार एन्जॉय केलेलं आहे. या निमित्त या इव्हेंटला मला बोलवल्याबद्दल ओम ग्राफिक्स चे जे नेहा मॅडम आहेत त्यांचं मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि ह्या इव्हेंटमध्ये सहभागी होण्याचा भाग्य दिलं.
तो सबसे पहले तो आप लोगों को होली की बहुत सारी ढेर सारी शुभकामनाएं। और अभी मैं फ़िलहाल खड़ा हूँ टैप्स एंड टॉक्स इस रेस्टोरेंट में, जहाँ पे जो आज का जो होली का इवेंट है ये ओम ग्राफिक्स जो कि इनके ओनर है नेहा मैम, उनके द्वारा एक्चुअली ये इवेंट ऑर्गेनाइज किया गया है। वेन्यू बहुत ज़्यादा अच्छा है भुगांव में, आप लोग ज़रूर आइए, एक बार विजिट करिए। एंड ये हमारा एक सांस्कृतिक त्यौहार है तो हर किसी को मनाना चाहिए। और एक छोटा सा खेद है कि इस चीज़ को एक्चुअली वेस्टर्न तरीके से नहीं तो इंडियन तरीके से मनाना चाहिए, बस इतना ही बोलना चाहूँगा।
कैसे लग रहा है आपको यहाँ पे जो आप बहुत सारे युवा आए हैं तो?
अभी तो फिलहाल तो अच्छा ही लग रहा है। अभी धीरे धीरे जैसे जैसे टाइम बढ़ता जाएगा वैसे वैसे वाइब और ज़्यादा क्रिएट होती जाएगी धीरे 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 धीरे, तो अच्छा ही लग रहा है, वेल एंड गुड.